samajh rahe the jella dilayor pe kaise chori baeron जळगाव शहर पोलीस स्टेशनला एक चौसष्ट ऑब्लिक दोन हजार पंचवीस एन डी पी एस कलम आठ क एकवीस क आणि बावीस सत्तावीसप्रमाणे तेवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला एक गुन्हा दाखल आहे त्याच्या त्याच्यामध्ये एक आरोपी अटक केलेला होता जळगाव शहर पोलीस स्टेशननी त्याच्यामध्ये सरफराज जावेद भिस्ती हा आरोपी अटक होता आणि त्याच्यामध्ये अब्रार जिलानी हा आरोपी अद्याप फरार आहे सरफराज जावेद भिस्तीकडे आपण जेव्हा गुन्ह्याच्या संबंधाने चौकशी केली त्याच्याकडून काही माल आपण जप्त केलेला होता एम डी ड्रगचा तर त्याच्या चौकशीमध्ये आपल्याला एक नाव निष्पन्न झालेलं होतं याकूब मोहम्मद खान म्हणून जो भुसावळचा राहणार आहे याकूब मोहम्मद खानचा आपण शोध घेत होतो परंतु तो फरार होता आणि काल आम्हाला माहिती मिळाली होती की तो भुसावळमध्ये आहे म्हणून तर भुसावळमध्ये त्याला तो मिळाला आपल्याला चौकशीसाठी त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडून चौकशी केली असता त्यानं अन्सार हसन भिस्ती जळगावचा आहे पिंपराळा हुडको जळगावमध्ये राहणारा त्याच्याकडून हा एमटीचा माल त्यांनी खरेदी केलेला आहे आणि वारिश जैनुल खान हा जो मूळ हा नॉर्थ मुंब्रा ठाणे जिल्हा ठाणे इथला आहे सध्या खडका रोड भुसावळी इथं ते राहतो त्याच्याकडे त्यांनी तो माल ठेवलेला आहे असे आपल्याला माहिती दिली होती त्याच्यावरून आपण सदर हा जो आरोपी आहे याकूब मोहम्मद खान याला घेऊन आपण वारी जैनुल खान याच्या घरी सर्च केले तर त्याच्याकडून आपल्याला तेवीस ग्रॅम तेहत्तर मिलीग्रॅम एम डी ड्रग्ज मिळालेले आहेत त्याची किंमत आहे दोन लाख हजार तीनशे रुपये तर या प्रकरणी या गुन्ह्यामध्ये या तपासावरून आपण याकूब मोहम्मद खान अन्सार हसन भिस्ती आणि वारिस जैनुल खान यांना अटक केलेली आहे त्यांची पाच दिवस पोलीस कस्टडी मिळालेली आहे आणि याच्याबद्दलचा पुढील तपास आता सुरू आहे त्याच्याबद्दल चौकशी चालू आहे त्याच्यातून जे निष्पन्न होईल ते त्याच्या आपल्याला कळवण्यात येईल

आपल्याला जे इन्फॉर्मर आहेत त्यांच्याकडून माहिती मिळालेली होती त्याच्यावरून आपले टीम तयार केली स्वतः एच डी पी ओ जळगाव आणि टीम इकडून पंचांसमक्ष गेलेले होते आणि त्यांनी शोध घेतल्यानंतर तो गुप्त बातमीद्वाराद्वारा जी बातमी मिळाली होती त्याच्यावरून सदर आरोपीला पकडण्यात आलेला पहाटे चार एकतीस वाजता अटक झालेली आहे त्यांना आज कोर्टात हजर केलं होतं